नमस्कार मित्रांनो, आपल्याला ज्योतिबाच्या मंदिराच्या साईडला एक hidden spot भेटलेला आहे. चला, आपण त्याला रिव्ह्यू करू व्यवस्थित. हे पाहू शकता, आपण वरतून खाली आलो आहे तिथे. इथे आल्यानंतर पाहू शकता, इथे वेगवेगळ्या प्रकारच्या गुफा आहेत. तसेच इथे समोर एक दत्त मंदिर देखील आहे. इथे आतमध्ये मंदिर बंद आहे. आतमध्ये पण मंदिर आहे, खूप जुनं दिसते हे. हे पाहू शकता मित्रांनो, इथून खालती जायला रोड आहे. खालचा व्ह्यू पाहू शकता, काय एक नंबर व्ह्यू आहे. इकडे पाहू शकता, आपली गँग ऑलरेडी पुढे जाऊन थांबलेली आहे. इथे मित्रांनो, एक खूप मोठ्या प्रकारची गुफा आपल्याला भेटलेली आहे. ही किती आतपर्यंत आहे, मला भीती वाटते बरं का आतमध्ये जायला. खूप मोठी गुफा आहे इथे, खूप आतपर्यंत आहे. आणखीन खूप मोठ्या पुढे पण गुफा आहेत, आपण पाहू शकता. हे पाहू शकता इथून व्ह्यू. हा खाली रोड आहे, घाटातनं जाणारा रोड आहे. इथे पाहू शकता मित्रांनो, आणखी एक गुफा भेटलेली आहे आपल्याला. इथे आतमध्ये ही पण खूप खोलपर्यंत आहे, कुठे जाते काय काय माहिती नाही आहे. इथे पण एक बांधलेलंच आहे, गुफेसारखंच आहे. पाहू आपण आतमध्ये काय आहे ते. खूप अंधार आहे मित्रांनो इथे आतमध्ये. एक पाण्याची टाकी दिसते, काय काय माहिती ते. इकडे पहा मित्रांनो, आपली मित्रमंडळी ऑलरेडी पुढे पोहोचलेली आहे. काय वाजलं घ्या, फाटायची काम आहे तुम्ही. हे पहा मित्रांनो, आपली मित्रमंडळी इथे पोहोचलेली आहेत. हा एकदम एक नंबर स्पॉट दिसतोय मला फोटो काढण्यासाठी. आपण इथे फोटो वगैरे काढणार आहोत एक नंबरमध्ये. खूप खतरनाक hidden spot आहे. I think मी तरी आणखीन हा स्पॉट पाहिला नव्हता. ज्योतिबापाशीच आहे हा स्पॉट. एक नंबर hidden spot आहे मित्रांनो. जेव्हा तुम्ही नंतर कधी ज्योतिबाला येण्याचा प्लॅन बनवत असाल तर 100% हा स्पॉट व्हिजिट करा तुम्ही. एक नंबर स्पॉट आहे. आपण याचे काही पिक्चर्स क्लिक केले, ते पण मी अपलोड करून टाकेल ब्लॉगवर. पाहू शकता मित्रांनो, एक नंबर स्पॉट गावलेला आहे आपल्याला. हे मित्रमंडळी आपले इथे बसलेले आहेत. चला, हे आपले आणखीन दोघंजण गायब आहेत, बघू घेऊ त्यांना फोटो. हे पाहू शकता. आणि आता
पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू.
हां.